नमस्कार. आज आपण एका मोठ्या सायबर फसवणूक रॅकेटबद्दल सविस्तर बोलणार आहोत. CBIने नुकताच याचा पर्दाफाश केलाय.
हो, आणि हे रॅकेट पुणे आणि मुंबईतून चालवलं जात होतं, ही खूप म्हणजे चिंताजनक बाब आहे.
हो ना, आणि यांचं मुख्य लक्ष होतं अमेरिकेतील नागरिक.
बरोबर, म्हणजे हे एक आंतरराष्ट्रीय प्रकरण आहे सायबर गुन्हेगारीचं.
तर मग हे गुन्हेगार नेमकं काय करायचे, म्हणजे कशी फसवायचे लोकांना?
त्यांच्या कार्यपद्धतीनुसार पुण्यामध्ये एक बेकायदेशीर कॉल सेंटर होतं आणि मुंबईतही काही ठिकाणं होती, तिथून हे काम चालायचं.
आणि ते भासवायचे काय?
ते अमेरिकेच्या IRS, म्हणजे तिथला आपला जसा आयकर विभाग असतो तसा, आणि USCIS म्हणजे नागरिकत्व आणि इमिग्रेशन सेवा देणारी एजन्सी, त्यांचे अधिकारी असल्याचं भासवून कॉल करायचे. इथे त्यांची पद्धत म्हणजे खूप हुशारीची होती. ते VoIP स्पूफिंग नावाचं तंत्रज्ञान वापरायचे.
VoIP स्पूफिंग हे काय असतं नेमकं?
म्हणजे समजा तुम्हाला कॉल आला तर तुमच्या फोनवर कॉलर ID म्हणून त्या अमेरिकन सरकारी एजन्सीचा नंबर दिसेल, खरा नंबर नाही.
अरे बापरे, म्हणजे लोकांना सहज विश्वास बसेल.
अगदी. आणि मग कायदेशीर कारवाईची भीती दाखवून पैसे मागायचे. सोबत फिशिंग आणि थेट खंडणी मागणं अशाही गोष्टी होत्याच.
आणि किती पैशांची मागणी असायची साधारणपणे?
साधारण 500 ते 3,000 अमेरिकन डॉलर्स, म्हणजे लहान रक्कम नाहीये.
हो, आणि हे पैसे कसे पाठवायला सांगायचे?
ते गिफ्ट कार्ड्स किंवा मग बिटकॉईनसारख्या क्रिप्टोकरन्सीमधून मागायचे, कारण असे व्यवहार ट्रॅक करणं तपास यंत्रणांना खूप कठीण जातं.
बरं, या प्रकरणात अटक वगैरे झालीय का?
हो, आतापर्यंत तीन ऑपरेटर्सना अटक केली आहे CBIने: अमित दुबे, तरुण शेणई आणि गोन्झाल्वेस सॅव्हिओ.
अच्छा, त्यांना कोठडी मिळालीय का?
हो, त्यांना मुंबईतील विशेष न्यायालयात हजर केलं होतं आणि 30 जुलैपर्यंत CBI कोठडी सुनावली आहे.
तर मग या फसवणुकीच्या पद्धती आणि व्याप्तीबद्दल अजून थोडं खोलात जाऊया. हे सगळं कसं चालत होतं, म्हणजे इतकं मोठं रॅकेट?
हो, ही कार्यपद्धत खूपच म्हणजे सिस्टमॅटिक होती. जसं आपण बोललो, बनावट कॉलर ID वापरून अमेरिकेतील IRS, USCIS एवढंच नाही तर भारतीय उच्चायुक्तालयाचे अधिकारी असल्याचंही भासवून लोकांना धमकावलं जायचं.
म्हणजे भीती दाखवून पैसे उकळायचे.
बरोबर, कायदेशीर कारवाई होईल असं सांगून तात्काळ पैसे भरण्यासाठी दबाव आणला जायचा.
आणि हे जे पैसे जमा होत होते, कोट्यावधी रुपये, त्याचं काय व्हायचं? ते भारतात कसे यायचे?
इथे तो मनी लॉन्ड्रिंगचा मुद्दा. म्हणजे अंदाजे दरमहा 3 ते 4 कोटी रुपये.
बापरे.
हो, हे पैसे मग क्रिप्टोकरन्सी आणि हवाला मार्गाने फिरवले जात होते, वैध केले जात होते असं म्हणायला हरकत नाही.
हवाला नेटवर्कचा वापर.
हो, म्हणजे बँकिंग सिस्टमच्या बाहेर पैशांचं अवैध हस्तांतरण.
आणि यात आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे की बँक कर्मचाऱ्यांचा पण सहभाग असू शकतो.
अगदी. CBIला संशय आहे की बनावट KYC कागदपत्रांच्या आधारे बँक खाती उघडण्यासाठी काही बँक कर्मचाऱ्यांनी मदत केली असावी.
म्हणजे हे प्रकरण फक्त सायबर फसवणुकीचं नाहीये, तर यात आर्थिक घोटाळा आणि संघटित गुन्हेगारीचे पण धागेदोरे आहेत.
बरोबर.
CBIने जी कारवाई केली त्याबद्दल काय माहिती आहे? छापे वगैरे टाकलेत?
हो, CBIने 24 आणि 25 जुलै रोजी पुणे आणि मुंबईत मिळून सात ठिकाणी छापे टाकले.
यात ते बेकायदेशीर कॉल सेंटर आणि आरोपींच्या घरांचा पण समावेश होता.
आणि या छाप्यांमध्ये काय सापडलं? काही पुरावे?
हो, खूप मुद्देमाल जप्त केलाय. 27 मोबाईल फोन्स, 17 लॅपटॉप्स, सुमारे 11.2 लाख रुपये रोख रक्कम. इतकंच नाही तर 150 ग्रॅम संशयित अंमली पदार्थ आणि एका आरोपीच्या वॉलेटमधून सुमारे 6.94 लाख रुपयांची क्रिप्टोकरन्सी पण जप्त केली आहे.
अरे वा, म्हणजे भरपूर पुरावे हाती लागलेत. डिजिटल पुरावे पण मिळाले असतील.
नक्कीच. जप्त केलेल्या फोन्स आणि लॅपटॉप्समधून VoIP स्पूफिंग ॲप्स वापरल्याचं स्पष्ट झालंय. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळं ऑपरेशन चालवण्यासाठी आणि लीड जनरेशनसाठी, म्हणजे संभाव्य बळींची माहिती मिळवण्यासाठी ते व्हॉट्सॲप आणि सिग्नलसारखे सुरक्षित मेसेजिंग प्लॅटफॉर्म वापरत होते.
अच्छा, म्हणजे एन्क्रिप्टेड मेसेजिंगचा वापर.
हो.
या सगळ्यावरून असं दिसतंय की तपास अजून संपलेला नाहीये.
अजिबात नाही. सीबीआयच्या सूत्रांनुसार ही तर फक्त म्हणजे सुरुवातीची कारवाई आहे.
म्हणजे अजून मोठे मासे गळाला लागायचे आहेत.
हो, असं म्हणायला हरकत नाही. यात सहभागी असलेले बँकर्स आणि या रॅकेटचे परदेशात बसलेले मुख्य सूत्रधार यांचा शोध घेणं अजून बाकी आहे.
त्यामुळे या प्रकरणाची व्याप्ती आणखी वाढू शकते पुढे.
नक्कीच.
एकूणच हे प्रकरण सायबर गुन्हेगारी किती संघटित आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पोचली आहे हे दाखवून देत आहे.
बरोबर. यात आधुनिक तंत्रज्ञान जसं व्हॉइस स्पूफिंग आणि क्रिप्टोकरन्सी आणि पारंपरिक पद्धती जसं हवाला नेटवर्क यांचा एकत्र वापर दिसतोय.
सायबर सुरक्षेच्या दृष्टीने ही खरंच एक धोक्याची घंटा आहे.
निश्चितच. अशा गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि आपल्या स्थानिक पातळीवर अधिक प्रभावी उपाययोजना गरजेच्या आहेत.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. या प्रकरणात बनावट कागदपत्र आणि बँक कर्मचाऱ्यांच्या संभाव्य सहभागाचा उल्लेख आहे. यावरून असा प्रश्न पडतो की आपल्याच देशातून चालणाऱ्या अशा आंतरराष्ट्रीय फसवणुकीला आपल्याच औपचारिक प्रणालींमधल्या, म्हणजे बँकिंग किंवा इतर सिस्टममधल्या कोणत्या त्रुटी किंवा असुरक्षितता खतपाणी घालत असतील, याचा विचार व्हायला हवा.